हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार आणि काल संडेला माझा भाऊ जबलपूरवरून आलेला आहे. तो जबलपूरवरती गेला. <laughs> जबलपूरला त्याचं ट्रेनिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता, ट्रेनिंगवाल्यांनी मांस सगळे खाल्लं आहे, फक्त हाडं हाडं ठेवलेले आहेत. हां, वापस येईपर्यंत <laughs> दिसते की नाही काय माहिती. आणि आमच्या प्रिय भावासाठी बनवणं चालू आहे इडल्या. इथे लावला आहे सांबार, चालूच आहे लावणं. आणि इथे इडलीचं बॅटर आहे, तर इडली बनवणं चालू आहे. त्याला तिकडं असं काही मिळत नाही ना, म्हणून इकडे आल्यानंतर असं काहीसं पाहिजे, है ना? आणखी काही ट्रेनिंगबद्दल काही सांगायचं?
सर्व छान चालू आहे ट्रेनिंग.
मस्त.
खूप छान.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. लवकरात लवकर ट्रेनिंगचे फक्त आता किती महिने राहिले?
7 महिने झाले समजा, 6 7.
6 7.
सातवा लागला, 6 महिने वेळ आहे.
अजून 6 महिने वेळ आहे ट्रेनिंगला आणि 6 महिन्यातच अशी हालत झाली आहे. खूप काम असते ना?
मी करतो.
तू करतो नसते, पण हा करते, समजलं? असं असते मग, करा लागत असते. आम्ही खूप सांगतो त्याला की नको करत जाऊ, नको करत जाऊ, पण तो माणूस ऐकणारा नाही आहे. हा माणूस ऐकणारा नाही आहे. आणि हो, तुम्हाला जे हे पुष्ट हे डबे दिसत आहे पुठ्ठाचे, ते आमचे जेव्हा आमची ट्रान्सफर वगैरे होते तेव्हा आम्हाला हे सामान पॅकिंग करून न्यायचं असतं, त्याच्यासाठी ते ठेवलेले आहेत. म्हणून आम्हाला असं सांभाळून सांभाळून ठेवावे लागतात. आणखी सांग काही नवीन आम्हाला.
मशीना खूप चालू लागतात तिथं.
मशीना म्हणजे मोठ्या मोठ्या मशीना चालवा लागते म्हणते. इडली करू का? चला, आम्ही इडली खाताना भेटू आता. हे आहे स्वानंदीचं दुपारचं जेवण. हे आहे तांदूळ आणि मुगाची डाळ मी मिक्समध्ये छान गल अशी शिजवून घेतली आणि छान त्याला स्मॅश करून गाळून घेतले. आणि इकडे बघा, स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा खूप छान असे खेळत होते आणि त्यांच्या खूप छान अशा मजाकी चालू होत्या. आणि तुम्हाला स्वानंदीच्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी पुढे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे लागेल, कारण अशा प्रकारच्या भरपूर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळी व्हिडिओ शूट केला होता, तेव्हापासून काही शूट करणं झालाच नाही. आता आम्ही बाहेर निघालो आणि इतकं काळकिट्ट आभाळ झालेलं आहे आणि इतकं गरजत आहे, खूप गळगळ गळगळ विजा होत आहेत. पण पाणी तर काही अरे <laughs> होते वाटते, पाणी येऊन नाही राहिलं, पण पाण्यासाठी असं वाटत आहे पाणी आलं पाहिजे, छान थंड थंड वाटते. आणि काही नाही, तिकडे पिल्लू आणि मामा आहे. आम्ही इथे फिरत आहे गॅलरीमध्ये.
आणखी तुमच्याशी 2-3 गोष्टी शेअर करायच्या होत्या की आता माझ्या स्वानंदीचं अन्नप्राशन झालेलं आहे, तर तिला आता आम्ही फर्स्ट फूड काय दिलं आणि काय द्यायला पाहिजे बाकीच्या मुलांसाठी पण. 6 महिन्यानंतर आपण पहिलं जे जेवण देतो बाळाला ते कसं असावं, तर त्याच्यावरती सुद्धा हळूहळू व्हिडिओ येतील. आणि घुटी कशी द्यायची बाळाला, सगळं काही येणार आहे आता हळूहळू हळूहळू आपल्या चॅनलवरती. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा नक्कीच. आणि चला आता पाण्याचं तर काही वाटून नाही राहिलं, आम्ही छान एन्जॉय करतो. बघा किती काळा किट्ट झालेला आहे, एवढा एकच ढग आहे जो काळा झालेला आहे. हाय पिल्लू, खूप छान असा पाऊस येत आहे. किती पावसाची वाट बघणं चालू होती, फायनली पाऊस आला, फायनली. हा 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 हा, पूर्ण वातावरण थंड करून गेला. छान येत आहे, मस्त वाटत आहे. पाऊस येत आहे, खूप छान वाटत आहे. बघा. आणि मी 2 मिनिटं आधी या पावसात होती, आता आतमध्ये आली. खूप मस्त वाटलं मला, छान वाटलं. आणि पिल्लू इकडे खेळत आहे. हे बघा, पिल्लू आणि पिल्लूचे मामा इकडे खेळत आहे. आणि पिल्लूच्या मामाने पिल्लूसाठी खूप सारे गिफ्ट आणलेले आहेत. गिफ्ट म्हणजे हे पुस्तक आहेत आणि हे 12 पुस्तक आहेत, म्हणजे पूर्ण गोष्टीचे आहेत, अकबर बिरबलच्या कहाण्या वगैरे. आणि 12 कहाण्या आहेत या, ह्या सगळ्या पिल्लूच्या मामाने तिच्यासाठी आणलेल्या आहेत. ऑनलाईन बोलावले त्यांनी पुस्तक. ह्या सगळ्या कहाण्यांची नावं वगैरे मी तुम्हाला सांगून देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देऊन देईल, तुम्ही बघू शकता. आणि खूप आभाळ गरजत होतं, मी व्हिडिओ पॉज केला होता. इतकं आभाळ गरजत होतं, इतकं आभाळ गरजत होतं की तुम्हाला काय सांगू, भयानक आभाळ गरज, असं वाटत होतं की कोणते बॉम्ब स्फोट होत आहेत की काय, असं आभाळ गरजणं चालू होतं. आणि हा जो चष्मा दिसत आहे तुम्हाला, हा बाळाच्या जागरणामुळे लागला होता मला. कारण जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा 1, 1.5, 2, 3 महिने बाळ झोपलंच नाही अजिबात. आणि खूप जागरण, खूप जागरण, खूप जागरण होत होतं. आणि डोळ्यांवरती असा परिणाम झाला होता की पूर्ण डोळे रेड रेड होत होते आणि डोळ्यातून पाणी येणे आणि खूप चिपड वगैरे येणे, डोळे चिटकणे असा प्रकार होत होते. तर डोळ्याच्या दवाखान्यात गेली तर हा चष्मा लागला आणि अशी फ्रेम बनवून घेतली मी छान अशी. मामा पिल्लू बघ कशी खेळत आहे. पिल्लू, पिल्लू, शानू, हे बघ मामाने काय आणलं पिल्लूसाठी. आणि इतकी एन्जॉय करते ती, इतकी एन्जॉय करते. पुस्तकांना तर भयानकच एन्जॉय करते. बघा, आपण दाखवू पुस्तक. हे बघा, जातकमधील रंजक गोष्टी. आणखी आहे अरेबियन नाईट्समधील रंजक गोष्टी, पंचतंत्रातील रंजक गोष्टी. हे झालं 3. आणि हे आहे प्राण्यांच्या रंजक गोष्टी, ई सापाच्या रंजक गोष्टी.
इसाप म्हणजे साप.
ई साप म्हणजे सापच होते ना. आणि हे काय, रंजक लोककथा. दाखव ना, दे ना पटपट तिकडचे एक एक.
इसाप ते बदकले म्हणतात.
बदक म्हणजे इसाप, इसाप होते का? दे ना, दे ना तिकडचे पुस्तक दे ना आणखी. आणि हे काय, आजोबांच्या रंजक कथा, प्राण्यांच्या रंजक कथा, खूप असे 12 आहेत लोककथा. हे सगळे सांगितले पिल्लू मी. हे अकबर बिरबलच्या आणि आजीच्या रंजक कथा, सगळ्या अशा प्रकारे. आणि इतकं एन्जॉय करते पिल्लू त्याच्यावरती. आणि इतकी छान क्वालिटी आहे याची.
गरमी गरमी बघा गरमी.
खूप गरमी होत आहे, खूप गरमी होत आहे, बाहेर पाणी चालू आहे ना म्हणून. आणि इतकी छान क्वालिटी आहे या पुस्तकांची, खूप छान क्वालिटी आहे एकदम. आणि आतमधलं पेजही तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एकदम सॉफ्ट पेज आहे, असं चमकणारं. जसं आपलं वहीचं पेज असते ना तसं नाही आहे, खूप छान पेज आहे. आणि हे कितीला राम, कितीला पडले?
350.
350 रुपयाला पडले हे 12 पुस्तक. आणि हे बाळाला पोस्टर म्हणून खूप छान असं वाटते, बाळ खूप छान असं एन्जॉय करू शकते पोस्टर म्हणून. हे बघा, पिल्लू तर इतकं आवडते पिल्लूला, ते बघायला खूपच आवडते आणि खूप एन्जॉय करते.
हे काय बाळा,
पिल्लूला गरमी किती होत आहे. चल पिल्लू, चला आम्ही तिकडे जातो थोडं.
तिले उचल बाळा इथून.
लाईट गेलेली आहे आणि म्हणून आम्ही नॅचरल हवा घेत आहे बाहेरची. खूप छान अशी हवा पण चालू आहे आणि पाऊस पण चालू आहे. है ना पिल्लू, किती छान वाटत आहे, थंडी थंडी हवा, खूप छान वाटत आहे. पिल्लूला खूप गरमी होत होती आतमध्ये म्हणून बाहेर आला. आईनं मला ठुमका मारला, धक्का दिला जोराचा. हो नाही, आणि हसती होती गालातल्या गालामध्ये. घे हिला घे का. आहा हा हा, किती छान हवा पिल्लू, किती छान रे बबला. माझी बकुडा आहे ही, बकुडा हो ना बकुडा.
बकुळा. खूप छान वातावरण बनलेलं आहे आज. असंच वातावरण आताच पुढे तेच आहे म्हणा, पाण्याचे दिवस आहेत. खूप छान वाटत आहे. आणि झाला आता मौसमी वारे आले आहेत म्हणते आपल्या महाराष्ट्रामध्ये. झाला आता 1 तारखेनंतर पाऊसच आहे. आज खूप ऊन होती, 44 सेल्सिअस ऊन होती, म्हणून खूप गरमी होत होती, तर पाऊस आवश्यकच होता. तर थोडं थंडवा वाटते, बाकी काही नाही. तर छान वाटलं आता 4 नंतर पाऊस आला तर. हो ना पिल्लू? चला आई चहा करू का? चला आता थंड थंड याच्यात मस्त गरम गरम चहा पितो. छान असा चहा उकळलेला आहे. चला आता सगळेजण मस्त चहा पिऊन घेऊया, कारण वातावरणच खूप छान आहे ना, म्हणून चहा पिऊन घेऊ. चला चलो चाय पी लो जल्दी जल्दी. बघा चहापेक्षाही कोणीतरी आमच्याकडे गोड आहे आणि ती इथे आहे, इथे आहे ती गोड व्यक्ती, इथे आहे ती गोड व्यक्ती, इथे आहे क्यूट गोड व्यक्ती, क्यूट. कोण आहे बिल्लू? क्यूट कोण आहे? Cute cute. Mobile घ्यायचा तुला, मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा तुला, मोबाईल घ्यायचा का तू? नाही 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 नाही. बघा किती क्यूट हसते माझी सोनी. आई चहा घेते मा, आई चहा घेते पिल्लू, आई चहा घेते, मग तुला घेते. ओके सांग सगळ्यांना, मी खाली राहतच नव्हती म्हणा, आईला चहा नाही घेऊ दिला आणि मला घ्यायला लागलं म्हणा. सांग सगळ्यांना, सांग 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 रे पिल्ल्या, सांग रे पिल्ल्या, सांग रे पिल्ल्या, सांग रे पिल्ल्या, सांग रे पिल्ल्या. हे बघ मी चहा घेते. ताजा होले, ती ॲडव्हर्टाइजमेंट आठवते मला चहा घेताना, असं छान वातावरण असलं की. ताजा होले म्हणा पिल्लू. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि पाणी येत होतं तर आईने इथले झाडं इथे पाण्यामध्ये छान हवेशीर पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि मामाने गिफ्ट आणलं स्वानंदीच्या, ते तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हे जर तुम्हाला हवे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे देऊन देईन, लिंक देऊन देईन, तुम्ही तिथून घेऊ शकता. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच चॅनलला प्रेम देत राहा, तुमचे आशीर्वाद देत राहा. Thank you, thanks for watching, thank you so much all of you.